श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्री 2024मध्ये 9 दिवसांचे 9 कलर कोणते असणार आहेत, 9 देवीची रूपे कोणती, 9 नैवेद्य कोणते, घटामध्ये आपण कोणती 9 धान्य टाकत असतो आणि 9 कोणत्या फुलांच्या माळा आपण घटाला घालायच्या आहेत, ही संपूर्ण माहिती थोडक्यात पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. अश्विन महिन्यामध्ये येणाऱ्या नवरात्रोत्सवाला शारदीय नवरात्र असे म्हटले जाते. अश्विन महिन्याच्या प्रतिपदा तिथीला नवरात्र सुरू होते आणि नवमी तिथीला ही नवरात्र संपते आणि यानंतर दसरा साजरा केला जातो. 2024मध्ये अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी ही 2 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजून 18 मिनिटांनी सुरू होईल आणि 4 ऑक्टोबरला पहाटे 2 वाजून 58 मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार 3 ऑक्टोबरपासून नवरात्र जी आहे तर ती सुरू होईल. 3 ऑक्टोबरला आपल्याला घटस्थापना जी आहे तर ती सुद्धा करायची आहे. तर नवरात्रीचा हा जो उत्सव आहे तर तो 9 दिवसांचा उत्सव मानला जातो. या 9 दिवसांमध्ये देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी नवरात्रीचे व्रत केले जाते, त्याचप्रमाणे उपवास केले जातात आणि देवीचे भक्त तिचे 9 दिवस तिच्या 9 रूपांची पूजा करत असतात. या पूजेमुळे देवी आनंदी होते आणि भक्तांचे सर्व त्रास दूर करते. शारदीय नवरात्री म्हणजे काय, तर अधर्मावर, अनितीवर आणि असत्यावर सत्याचा विजय, तर याचं प्रतीक म्हणून ही शारदीय नवरात्री आपण साजरी करत असतो. आणि या 9 दिवसांमध्ये 9 रंगांना विशेष महत्त्व आहे. घटामध्ये आपण जे धान्य पेरतो तर त्यामध्ये 9 धान्यांना महत्त्व आहे. तसेच 9 शक्तींची आपण पूजा करत असतो. 9 दिवस वेगवेगळे 9 नैवेद्य दाखवले जातात, त्याचप्रमाणे 9 फुलांच्या माळा घातल्या जातात. सर्वात अगोदर पाहूया ते म्हणजे नवरात्री 2024मध्ये 9 दिवसांचे 9 कलर कोणते असणार आहेत. तर नवरात्रीचा पहिला दिवस वार गुरुवार 3 ऑक्टोबर, रंग आहे पिवळा. नवरात्रीचा दुसरा दिवस शुक्रवार 4 ऑक्टोबर, रंग आहे हिरवा. नवरात्रीचा तिसरा दिवस शनिवार 5 ऑक्टोबर, या दिवसाचा रंग आहे करडा. नवरात्रीचा चौथा दिवस रविवार 6 ऑक्टोबर, रंग आहे नारंगी. नवरात्रीचा पाचवा दिवस सोमवार, रंग आहे पांढरा. नवरात्रीचा सहावा दिवस मंगळवार 8 ऑक्टोबर, रंग आहे लाल. नवरात्रीचा सातवा दिवस बुधवार 9 ऑक्टोबर, रंग आहे निळा. नवरात्रीचा आठवा दिवस गुरुवार 10 ऑक्टोबर, रंग आहे गुलाबी. नवरात्रीचा नववा आणि शेवटचा दिवस वार शुक्रवार आणि या दिवशी तारीख आहे 11 ऑक्टोबर आणि या दिवसाचा रंग आहे तो म्हणजे जांभळा. तर हे नवरात्रीच्या 9 दिवसांचे 9 रंग असणार आहेत.
हे जे रंग आहेत तर या 9 दिवसांमध्ये या रंगांना विशेष महत्त्व आहे, कारण हे रंग जे आहेत तर ते ऊर्जेशी संबंधित असतात. हे रंग आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला समृद्धी आणि शांतता प्रदान करण्याचं काम करत असतात. अतिशय शक्तिशाली असे हे रंग या 9 दिवसांमध्ये मानले जातात. तर हे असणार आहेत नवरात्रीचे 9 रंग. आता आपण घटस्थापना जी करत असतो तर त्यामध्ये कोणती 9 धान्य आपण वापरत असतो, तर ही 9 धान्य आहेत हरभरा, ज्वारी, बाजरी, गहू, जव, मका, तीळ, कुरडई आणि मूग किंवा चवळी. तर ही 9 धान्य आपण घटस्थापनेसाठी वापरत असतो. यानंतर आहे ते म्हणजे नवरात्रीची 9 रूपे कोणती असणार आहेत, तर पहिल्या दिवसाचं जे देवीचं रूप आहे तर ते म्हणजे शैलपुत्री. शैलपुत्री म्हणजे ही शिवांची पत्नी मानली जाते आणि शैलपुत्री जी आहे तर ती पार्वतीच्या अवताराशी निगडीत आहे. त्यामुळे पहिल्या दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाते. दुसरा दिवस जो आहे तर या दिवशी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. या रूपामध्ये पार्वती जी आहे तर ती योगिनी बनली होती. यानंतर नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीच्या रूपाची पूजा केली जाते. शिवांशी लग्न केल्यानंतर पार्वतीने तिच्या कपाळाला अर्धचंद्राने सजवले होते, म्हणून तिला हे चंद्रघंटा नाव पडले आहे. यानंतर नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची आराधना केली जाते. ही देवी विश्वाची सर्जनशील शक्ती मानली जाते. यानंतर नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीची पूजा केली जाते. स्कंदमाता जी आहे तर ती बदलत्या शक्तीचे प्रतीक मानली जाते. यानंतर नवरात्रीचा जो सहावा दिवस आहे तर या दिवशी कात्यायनी देवीची पूजा जी आहे तर ती केली जाते. देवीच्या सर्वात हिंसक रूपापैकी एक रूप म्हणजे हे कात्यायनी देवी. नवरात्रीच्या सातव्या दिवशी कालरात्रीची पूजा केली जाते. देवी दुर्गेचे सर्वात उग्र रूप असलेली ही कालरात्री जी आहे तर ती सप्तमीला पूजली जाते. यानंतर नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरीची पूजा करतात. महागौरी हे बुद्धी व शांतीचे प्रतीक आहे. आणि नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच नवव्या दिवशी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. सिद्धिदात्री देवी जी आहे तर ती सिद्धी प्राप्त करून देणारी देवी जी आहे तर ती मानली जाते आणि हिला महालक्ष्मी म्हणून सुद्धा ओळखतात. तर असे हे 9 दिवस 9 देवींच्या रूपाची जी आहे तर ती पूजा केली जाते. याचप्रमाणे नवरात्रीच्या 9 दिवसाचे 9 नैवेद्य कोणते, तर पहिला दिवस नैवेद्य आहे गाईचे तूप किंवा शुद्ध तुपातील पदार्थ. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी साखर किंवा फुटाणे, तर हा नैवेद्य दाखवला जातो. नवरात्रीचा दिवस तिसरा, या दिवशी दुधाचे पदार्थ किंवा गाईच्या दुधाचा नैवेद्य दाखवला जातो. नवरात्रीचा चौथा दिवस नैवेद्य असणार आहे गोड भजी, गुलगुले किंवा मालपुवा. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी केळीचा नैवेद्य दाखवला जातो. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी मध जो आहे तर त्याचा नैवेद्य देवीला दाखवला जातो. नवरात्रीच्या सातव्या दिवशी नैवेद्य असतो गूळ. नवरात्रीच्या आठव्या दिवशी खोबऱ्याचे पदार्थ किंवा ओल्या नारळाचे पदार्थ, तर हा नैवेद्य असतो. आणि नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे नवव्या दिवशी तिळाचे पदार्थ, खीर किंवा हलवापुरी, तर असा नैवेद्य असतो. आता नवरात्रीचे 9 दिवस 9 फुलांच्या माळा कोणत्या असणार आहेत, तर नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी विड्याच्या पानांची माळ जी आहे तर ती घातली जाते आणि याचबरोबर शेवंती आणि सोनचाफ्यासारखी पिवळी फुले. दुसरी माळ जी आहे तर ती अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारखी पांढरी फुले. तिसरी माळ निळी फुले, गोकर्ण किंवा कृष्णकमळ. चौथी माळ जी आहे तर ती केशरी किंवा भगवी फुले, अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळाची फुले, त्याचप्रमाणे मोगरा, जाई, जुई. यानंतर नवरात्रीची पाचवी माळ जी आहे तर ती बेलपत्रांची असते. नवरात्रीची सहावी माळ ही कर्दळीची फुले. नवरात्रीची सातवी जी माळ आहे तर ती झेंडूची फुले किंवा झेंडूची पाने यांची असते. नवरात्रीची आठवी माळ तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कनेर किंवा गुलाब. आणि नवरात्रीची जी नववी माळ आहे तर या दिवशी लिंबाची माळ घातली जाते. त्याचप्रमाणे नवरात्रीच्या नवव्या माळेला कुंकुमार्चन जे आहे तर ते केले जाते, म्हणजे नवमी तिथीला कुंकुमार्चन आपल्याला करायचं आहे. तर अशा प्रकारे 9 दिवसाच्या या 9 फुलांच्या माळा असणार आहेत.